जितडा आहे ना ह्यो? अरे बाबा, बिग साईज जिताडा. ॲक्च्युली सकाळचा मार्केट आहे ना ह्यो, बिझनेससाठी भारी आहे आणि ज्यांची पार्टी वगैरे असेल त्यांचा पण काम होऊ शकतं आहे. विषय असा आहे का कोली बांधव किंवा आपल्या मावश्या लोक आहेत त्यांच्या पोटावर देवाचा पाय देवाचा असा विषय नाही आहे. पहिल्यांदा माझ्यासोबत चुकी झाली असेल, म्हणजे एवढी मोठी का माझी फोडणी खराब झाली ना, फेकायला लागली, जाम बेकार झाला. एक नंबर. जर आपला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असा शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरीकोली मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. सकाळ सकाळ पाऊस पडतोय. सकाळ म्हणजे वाजलन 5 वाजलन. ॲक्च्युली रात्रभर आम्ही झोपलोच नाही. लाईट गेली 3 वाजता, लाईट गेली तेव्हापासून मी तर झोपलोच नाही. तेजू तर 1-2 तास झोपले असेल, पण मी मला काय झोपच नाही भेटली. बिना लाईटीची झोप याही नाही म्हणा, लय बेकार हॅबिट झालाय. तेजू बघा पुढंच आहे. तर चाललो मच्छीला, तर काय करायचं, लाईट नाही तो वैताग आला. काय उजारलाय तर बरं जाऊन येऊ. चला मच्छी भेटते का उरणला? सकाळ सकाळ भेटतं वाटतं मच्छी, तर भेटली तर कामच होईल. तर चला कुठेही जाणार अगोदर गणपती बाप्पा मोरया. काय मच्छी भेटते काय माहिती आता, पण चाललो. छत्री छाता लेके चल. Good morning. त्यांचा गुड मॉर्निंग. झोपलीस तू बरोबर आहे?
काय पण तुम्हाला माहिती आहे माझी तब्येत कशी होती, तरी पण झोपायला नाही भेटला नीट.
आणि 2 वाजेपर्यंत झोपलो असेल मी.
मी तेजू करा सांग, मी झोपलो.
तुम्ही अजिबात नाही झोपलो. मी एक तासच, 1 ते 1.5 तास झोपलो असेल.
तू 2-3 तास झोपलीस तरी.
कसा हो, एकला 1:15ला तुम्ही गोला घेऊन आलो.
मग काय? हा हा. मी रात्री गेलो, तिची तब्येत ठीक नव्हती, तर रात्री उरणला गेलतो मेडिकलला गोळ्या आणायला. गोळ्या बिल्या आणली ना, थोडीशी झोपली, म्हणजे आराम भेटला हिला. लय बेकारीची हालत झालती. उरणला जावं लागलं डायरेक्ट गोळ्या आणायला. मित्रांना फोन केलता तर कोणच जागं नव्हतं. डायरेक्ट उरणला गेलो, एक मेडिकल चालू असतं रात्रभर, त्यांच्या आणल्या. चालन उरणला.
ते माझ्या ओळखीचं होतं का हो?
हा अरे ते तुझे तू पहिले कामाला होतीस ना त्या हॉस्पिटलला, ते ओळखीचं होतं.
समजलं, मी ओळखलं लगेच त्यांना.
हेमंत काहीतरी नाव होतं त्याचं.
हेमंत, हा. पण नाव लक्षात नाही होतं, म्हणजे अजिंक्य सगळं.
चलो बघूया, मच्छी भेटली तर ठीक.
हा.
आज रेसिपी नाही, रेसिपी बघू, जर जमली तर रेसिपी दाखवू थोडीफार अशीच कच्ची बिच्ची. तर कंटिन्यू आजचा ब्लॉग लास्टपर्यंत असेल आपला. म्हणजे बघूया आज काय होतंय आपल्यासोबत. आपल्याला तालपत्री टाकायची आहे वरती ना घरावर.
हा हा.
काल आम्ही जाऊन नाही ना वाशीची तालपत्री आणली, ती घरावर टाकायची, नाही तर आमच्या घरात लय पाणी येतं. लय नाही आहे पण थोडा थोडा करून लय येतं पाणी. चला तर उरणला जाऊया, निघूया.
शिर्डी.
आता पोहोचलो ना मी उरणला कोटावर. तर हाय का नाही मच्छीवाले आलं का नाही काय माहिती नाही, बघूया. नाही बघा आले आताच मुंबईशी मनीष मार्केटशी गाडी आलेली आहे. मच्छी उतरवतान. जितडा आहे ना ह्यो? अरे बाबा, बिग साईज चिताडा, कडक चिक्कार मोठा आहे रे जिताडा. अजून काय आहे? कोलबीच आहे ना. याच्यान काय आहे? पापलेट. पापलेट आहेत का हे? म्हणा मोठं पापलेट असेल ना, मोठं वाला असेल ना पापलेट आहे. बिग साईज वाला पापलेट आहे त्याच्यान.
100 ग्राम 200 ग्राम.
हा, 100 ग्राम 200 ग्रामचं.
तुला हजारान दे, हजार दे. नाही मासली ना अगे मी ते मुंड्या इले खच्चेर मुंडीन.
ॲक्च्युली सकाळचा मार्केट आहे ना ह्यो बिझनेससाठी भारी आहे आणि ज्यांची पार्टी वगैरे असेल त्यांचा पण काम होऊ शकतं आहे. पण असं वाटं बिटं घ्यायला आलो तर भेटू शकत नाही, जास्त करून कमी चान्सेस आहेत. हे बघा.
डायरेक्ट वाट वाट.
त्यांचं वाटं होता नाही.
कसं आहे वाट?
हा घ्या जरा. हा घ्या.
वाटायला पाहिजे आणि या
ये कसं आहेत?
600 600.
600.
मागा यो कोलबी किती व्हायचं
जास्त होतं ना असे.
खोपते काय गेली हे खोपते हे.
एवढी काय करायची आपल्याला?
ते जिताडच्या तुकड्या करतायस? कशी तुकडी देशील आम्हाला?
आता निघल आता कापतय जरा.
दे मावशी, आम्हाला जिताडची तुकडी पाहिजे.
हो, आत्ताच कापतय.
आत्ताच आली मावशी, त्यांचीच घेतला जितारा. ते होत रे जिताडा त्यांचे. ही गाबुली कण्याची मावशी?
हा.
कशाची आहे?
तांबीच्या.
याच्याशी ताम म्हणजे जिताड, ताम जिताड एकच नाही, नाही का वेगळंच आहे.
500 दिलं तो. बोंबलीचा 300 रुपये तो.
ॲक्च्युली सकाळचे मार्केटचा काम आपला नाही, आपल्यासारख्यांचा. तो ज्यांना धंदा करतात, म्हणजे मच्छीचा धंदा वगैरे करतात ना, त्यांच्यासाठी आहे. काय त्याचे मच्छीचा धंदा करतात त्यांच्यासाठी आहे तो. म्हणजे त्यांच्या त्या विकायला बसा, वाट करा. आणि काय घेशील एवढी लय बाबा बाबा हैराण झालं.
माझ्या नवऱ्याचा डोका दुखायला लागला.
म्हणजे तिथं जास्त आता म्हणजे आता वाजलं किती बघा, 7 वाजलं.
म्हणजे मावश्या येत राहिल्या, म्हणजे येतीन येतीन येतीन, विकत घेतीन तिकडनं आणि साईडला बसतील, तेव्हा ते आपल्याला भेटतील. म्हणजे 200ची पाहिजे, 300ची पाहिजे मच्छी. तर बघूया तिकडे भेटते का नाही. मच्छी तर पाहिजे होती, पण लई कटकट होते. तर काय मावशी लोकांचे काय गडबडीन, त्यांचाच ते धंदा चालू आहे सध्या. वाटतं म्हणजे वाटतं चालू आहे त्यांचं. तर काय भेटली नाही आपल्याला मच्छी घ्यावाला पाहिजे अशी. तर आपण तिकडं आता इथं चाललो आहे. काय रे चालू आहे?
चार बटा.
चार पटव, चार पटव म्हणून वाट नाही.
टप घेऊन धावत धावत जाताना मच्छी.
अरे चार पटवच्या सगळ्या या होत्या बघ कोलनी.
तेच तर.
विषय असा आहे का कोली बांधव किंवा आपल्या मावश्या लोक आहेत, त्यांच्या पोटावर देवाचा पाय देवाचा असा विषय नाही आहे. पण आपली जी लोक आहेत ती फ्रेश खाणारे लोक आहेत, म्हणजे फ्रेश मच्छी खाणारे. तर जे पापलेट, मोठी मोठी मच्छी, पापलेट, सुरमई, जे काय आता मी बघितलं आहे ना, टोटल रिफरचा म्हणजे बर्फाचा मच्छी होती, एकदम कडक कडक कडक. तर काही काहींना आवडतं बर्फाची जास्त मच्छी खावाला, असं काही नाही, खाऊ शकता हो. पण एक सांगते का ती बर्फाची एकदम कडक मच्छी होती, दुसरा काही विषय नाही. पण फ्रेश नसतं, किती दिवसाची असेल काय असेल सांगता नाही येत. बाकी कोलबी वगैरे, कोलबी, बोंबील, छोटी मच्छी आहे ना ती फ्रेश होते एकदम भारी. काय का घरात जाऊ डायरेक्ट?
मग काय?
चल मग घरात जाऊ. आता आवरं कन्फ्यूज होतो आम्ही, तर डिसिजन आम्ही परत घेतला का जाऊ आणि मच्छी घेऊया परत. नको असं का आल्यावर का काय घेतला नाही ना, असंच गेलो ना मी घरात. तर मच्छी जाऊन घेतय, असं वाईट नको वाटायला घरा, कारण की मग ज्या येतील कोलनीवाली त्या पण त्यांचीच मच्छी घेऊन घरा येणार आहेत, तिथं गाव निकाला, मग त्यांचीच घेतलेला बरं आहे. होत्या एक दोन कोलनी ते, म्हणजे ताईस त्या, त्यांचीच काहीतरी कोलबी किंवा छोटी मच्छी बोंबील वगैरे काहीतरी घेऊया आपण. चल जाऊया, आल्यासारखं नको. का ताईंकडं आपण करपल भेटेल, करपल टाकू ताई.
आपले सबस्क्रायबर आहेत त्या.
बघा ताई, रोज येतस तू? रोज येतस ना? ओके.
घ्या 50 रुपये नाही तर आणि त्यांचं देऊन टाका, स्कॅन करा.
हा. Okay okay.
किती द्यायचं अजून?
सीन असं झाला का आम्ही गेलो आणि 10 मिनिटानंतर भरपूर मच्छीवाल्या आल्या, म्हणजे वाट देणाऱ्या, आणि ताई पण भेटली इथं, सबस्क्रायबर आहेत आपले.
हा, आपले सबस्क्रायबर होत्या त्या.
आणि त्यावेळी करपाली बघला ना किती दिल्या, बाबा बा 400 रुपयांना.
400 रुपयात दिल्या करपाली त्या फक्त.
दुसरे घर होते तेवढ्याच कर सेम, हां त्याच्यापेक्षा कमी होत्या करपाली.
800ला होत्या, त्याच्याहून कमी होत्या.
आणि 400 रुपयांना मला करपाली भेटल्या. आणि कोलब्या घेतल्या मी 100च्या वेगळ्या, म्हणजे 500 रुपयांना भरपूर काय आला, चिक्कार आला. आणि कधी तरी चिक्कार आहे असा काही नाही, करपाल आहे.
चिक्कार नाही, एवढूसा चाललाय पण ठीक आहे तो करपाल आहे ती छोटी.
आणि कधी आलो ना तुम्ही सकाळी तर ताईला नक्की भेट द्या, कारण की ती लवकर नाही भेटणार.
हा
7चे 7, हां हां 7 7 सव्वा 7 वाजता तुम्हाला भेटून जाईल. चला जातो आता घरी. आता पोचलो गाईज मी घरी. ठीक आहे चावी, बाबा बाबा तो आवाज फुटला असता.
हे सावका
आता आणशी जांभळून ही बाई मांजर बघा मच्छीची याच्यावर पहिली झाली.
माझं पण
चल जाणारच नाही बाहेर. मग तेजूने घेतलाय नाश्ता. आणि मगाशी आहे ना आम्ही गेलो तो लाईट गेलती,
मगाशी गेली का रातभर लाईट नव्हतं.
म्हणजे रातभर नव्हती लाईट, पण आता लाईट आली का बघूया.
आली.
आले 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 बाबा बाबा. आता मी झोपणार 1-2 तास आणि नंतर मच्छीची रेसिपी, थोडक्यात रेसिपी बनवीन जी काय ती. एक तर तेजू बनवेल नाही तर मी बनवेल, काय ते बघू नंतर.
ब्रश करून घ्या चला.
ब्रश करतो आणि नाश्ता येतात त्याच्याने काय येत असेल सांग. बाबा बाबा हे बघा इडली वडा. तर इडली वडा खाऊया थोडा, ब्रश बिश करतो.
अण्णांनी जास्त दिले म्हणत वाटतं.
तुमचा बोकरड्याचा अण्णा तो असा घरातला आहे ना तुमच्या, म्हणून जास्त दिला असेल. हे बघा ही कोलबी 100ची भरपूर कोलबी आहे त्याची मग.
ताजी आहे दोन्ही पण सगळे ताजेच आहेत.
हे बघा भरपूर असे करपाली. हे, तेजू खुश आहे आज, करपाल खावायला भेटेल करपाल.
कसलं
चल करूया नाश्ता करूया, चल ब्रश बिश कर चल. चालेल खालीच ठेव आता, आपल्याला साफ करायचं आहे आज एकदम अख्खी साफ करू आज तेजू करपाल.
फ्रीजरला टाकू का खाली टाकू? काय अख्खी नको, वाट लागल.
मग कोलबी तरी अख्खी कोलबी मी साफ करेल अख्खी.
सोडं काढून
हा सोडवाली कोलबी, कोलबी थोडीशी फ्राय करेन मी, बघूया नंतर बघूया, भेटूया आपण.
नको ती फ्राय.
तर आता चालू झाला आमचा नाश्ता टाईम. पहिल्यांदा एवढ्या सकाळी नाश्ता करता, नाही तर आम्ही कदाच नाश्ता नाही करत. म्हणजे नाश्ता हा आमच्या याच्यानं लिहिलेलाच नाही, कधी करतच नाही.
आम्ही उठतच नाही.
अचानक उठाचा विषयच नाही, कधी केला.
काही नाही, आपण आलशी उठूच नाही. चल
<laughs>
नाश्ता फास्ता करायला उठतच नाही.
नाही उठा आम्ही पहिल्यांदा लय लय दिवसांची डायरेक्ट जेवायला ना.
आम्ही डायरेक्ट जेवायला उठून.
चल खा चल. अण्णाने बघा किती 50 सगळे दिलं.
50.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. बाबा बाबा.
गेल्या वेळी 4, गेल्या वेळी 5 दिलं तर म्हणा 50.
एवढी जास्त दिलं.
चुकून दिलं तर काय काय माहिती नाही, पण कमी दिलं तर.
चला तर खाऊया. खाऊन झोपाचा.
मग काय, पाणी भरलं म्हणा.
मी तर झोपीन बाबा, खाईन झोपीन, नंतर मग उठीन रेसिपी करायला. वाह वाह अन्ना, तेरे हाथ का क्या कमाल है, तेरे हाथ तोड़ने पड़ेंगे.
तू भरण बनवता ना.
हाथ तोड़ के घर लाना पड़ेगा तेरा. मस्त मस्त. आता नाश्ता करतो, झोपतो, नंतर उठतो. कंटिन्यू राहा. जर आपला ब्लॉग आवडत असेल तुम्हाला तर लाईक करा, लाईक आणि सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा पटापट सबस्क्राईब करा. तर आम्ही उठलो झोपूनशी, तोबर बघला शिव कसा झालाय आणि तेजू इथं लसूण चुलतंय, म्हणजे जेवण बनवायचं आहे. आणि तेजूने तेजूचं काम केलं आहे. हे बघा, कोलब्या साफ केल्या या मना करायच्या तिथं एवढ्या कोलब्याचा लय हातकाम आहे. ते कोलब्या साफ करायला खडे खडे जाम मेहनत आहे. टोटल कोलब्या नाही, सॉरी, करपाली टोटलच ना 14 करपाली 400 रुपयांनी दिल्या त्या मावशीने 14 करपाली. तर 800 900 म्हणजे एक कोलबी तरी 70 करपाल 70 ते 100 रुपयाला 100% असं 100 रुपयाला तरी घेतानच घेतात. कारण की आम्ही गेले वेळी घेतलेला 2 कोलब्यांचं 200 रुपये दिलं. सॉरी कोलब्याच बोलते मी, काय भाई साठलं वाटतं करपालींचं. तर बनवूया जेवायला आता आपल्यासाठी, कारण की रातभर झोपले झाले ना. आता माझं असं झालंय का 2-3 3 तास 4 तासच झोपलोय. रेडबुल घ्यावं लागेल. रेडबुल ऐका नाही, रेडबुल माझं
कोण पिते बाबा?
ऐक ऐक. थोडी एनर्जीसाठी एनर्जी घेतो आणि जेवायला बनवायला सुरुवात करते.
आपलं आता जेवण बनवायची सुरुवात झालेली आहे. हे बघा, कोलबी आहे, करपाल आहेत. कोलबी आणि करपाल मिक्स कालवण करायचं आहे याचा आणि हे फ्राय करायचं आहे. मॅरिनेट करून ठेवलं आहे. तर लसूण, टॅमॅटो, मिरची आणि आपला टोप. चला तर पटापट बनवूया आपण. मस्त मस्त टकडक टकडक टकडक. रेसिपी आपली चालू झालेली आहे. एका साईडला ठेवलाय फ्राय करायला. रेडबुल ॲक्च्युली पिवायला घेतलाय मी. स्कॅम झाला माझ्यासोबत. स्कॅम म्हणजे स्कॅम म्हणजे फोडणी आहे ना, त्या अगोदरची मी केली ना, ती अख्खीच जळली जाम. म्हणजे त्याचा लसूण असतो ना, अख्खा करपलेला, तर बेकार चॉकलेट सारखं म्हणजे करपल्यासारखा वास येत होता. हे बघा, आता परत बनवतो. <laughs> कारला आहे सगळा कोलब्या, तर परत बनवतो. फायनली जेवण झालंय आपला करपाले आणि कोलब्यांचा. एका साईडला राईस ठेवलाय आणि हे फ्राय तर झालेलेच आहेत करपाली. पहिल्यांदा माझ्यासोबत चुकी झाली सर, म्हणजे एवढी मोठी का माझी फोडणी खराब झाली ना, फेकायला लागली, जाम बेकार झाला. तर आता मस्त जेवूया. अरे अरे जाम भारी, म्हणजे मच्छीचा दिवस असतो का जाम भारी वाटतं खावायला. ॲक्च्युली फिका बनवला मी. हे बघा, जेवण झाला आणि तेजू वाढते पण गरम गरम. इकडं बघा काय बाबा गरम मडान.
वाटच लागली असती आज, माहिती आहे का? अजून जर जास्त टाइम ठेवला असता तर. मी पहिलेच करणार होतो, पण तुझा थोबाड असा झाला असता ना, यांनी काय केला मेहनतीचा, म्हणून मी कारला नाही. नंतर तुला टेस्ट करायला लागला. जाम गरम आहे. ओके, बरोबर आहे. तुमचं वाटच लागली असते. कांदा. एक नंबर. मटन. जर आपला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असा शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला, बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.